हा शब्द गेलाय, फक्त द्यायचे मनापासून म्हणून. कोणतं गाव तुमचं?
चोपडा अकोलखेडा.
अकोलखेडा. गावाचं नाव आणि नाव सांगा तुमचं.
अकोलखेड्याचे चोपडा.
रवींद्र पांडू पाटील.
रवींद्र पांडू पाटील, अक्कल
बाडू पाटील. कुवा अकोलखेडा, अकोलखेडा.
अकोलखेडा, अकोलखेडा चोपडा तालुक्यावर आहे.
बरोबर.
जवळ तिथून किती आहे? चोपड्याहून किती आहे?
5 किलोमीटर आहे.
जवळ आहे का? बरं दादा, मारायचे दाब
5-6 किलोमीटर.
कितीला?
81ला. बरं, कितीला मारू दादा?
75.
अहो दादा, ते 75 आणि 76 भरपूर झाले. फक्त जर घ्यायचे असेल तर हिशोबाने मागा.
बरोबर सांगून टाकले ना.
हा अहो दादा, मनापासून जर आम्हाला पटलं तर आम्ही लगेच.
करा हो, जाऊ द्या. मारा थाप. तुम्ही हात दाबा. बरोबर आहे, मारा थाप.
हे बघा, हे बघा, तुम्ही 75 सोडून 75ला मागताय.
दुरून आलो आम्ही तुमच्या.
बरोबर.
हा, दुसऱ्यानी 76ला मागितले, हे 75ला मागताय.
76ला मागितले.
2 मिनिटं दादा, व्यवहार चालू आहे, 2 मिनिटं थांबा. काय?
द्या हो शेठ, जाऊ द्या.
हा हा नाही, 76ला आणि 77ला वासरं भेटणार नाही.
76ला द्या, जाऊ द्या. हो का? 76.
फक्त तुम्हाला जर घ्यायचे असेल तर मी अजून परत 1000 रुपये कमी करतो. 80ला ताप मारायची आहे का? मारू का? मनापासून तुम्हाला द्यायचे म्हणून.
चोपडा या चोपडा यायला भाडा नाही इथून.
अहो चोपड्याला हे बघा, खर्च भरपूर लागतो, खर्च लागणारच आहे.
मग
शेठ बाडू शेठ भाडा
हे
दुरून आलो आम्ही.
आहे.
बघा, आपण आता कसं बाकीचं सगळा विषय बोलण्यावरून फायदा नाहीये.
चला जाऊ द्या, हजार टाका, जाऊ द्या.
हा द्या द्या द्या.
काही न करा.
हा बरं, 80ला. बरं, कितीला घ्यायचा दादा?
77ला.
77, 77,000ला मागताय.
77,000ला.
बरं ठीक आहे दादा, जवळ आलेलं आहे आणि मनापासून तुम्हाला वासरं द्यायचे.
ऐक रे. येड्यावानी का बरं करतो असा?
फक्त आता एक कमी ना 80ला कमी, एक कमी म्हणजे 1000 कमी झालेले आहे तुमचे. 79ला ताप मारतोय मनापासून. मान्य आहे तुम्हाला?
आम्हाला दूर जायचं आहे ना,
बरोबर बरोबर सांगून टाकले दादा.
मान्य आहे तुम्हाला?
मारा मारा.
दूर जायचं.
बरं ठीक आहे, धन्यवाद तुमचं पण.
हा मारा, जाऊ द्या हो, थोडा करा, जाऊ द्या, धरा.
ही नोट तुमची, काय जबरदस्ती नाही. बरं ठीक आहे, जे त्यांना आलं फक्त थोड्यासाठी यार राहिलेला आहे.
या हो शेठ. हो शेठ, या द्या.
करून टाका हो सेठ, सेठ द्या हो, सेठ द्या ना, देऊन टाका, करा, करून टाका थोडंफार द्या, करा हो, करा पुढं मारा ताप
बघा अगोदर वासरं क्वालिटी. हा अहो द्यायचे ना आपल्याला, फक्त मी तेच म्हणतोय त्यांना थोडं
लावून आले त्यांना भाडं आहे.
मारा. चला
अहो भाडं थोडं लागणारच आहे, पण
हा, भाडं लागणार आहे.
हो, देऊन टाका, जाऊ द्या,
शेतकरी
वासरं बी चांगले.
शेतकरी
लोक आहेत त्या.
किती बोलले तुम्ही?
आहेत ते बी.
मग या 78ला.
एक कमी 80 सांगितले फक्त. अरे 78
चला द्या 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 हो सेठ, द्या द्या द्या, मारा हो,
हो नाही, 1000 रुपयासाठी नका नाराज करा. असं आहे का?
चला द्या.
81,000.
हो
81,000. फक्त हा व्यवहार आपल्याला तोडायचा नव्हता म्हणून हे 78,000 रुपयाला वासरे दिलेले.
बरोबर. 78ला दिलेत.
नाव सांगा दादा, या पुढे या, पुढे या,
नाव सांगा.
नाव सांग राव.
या पुढे या, इकडे इकडे या, इकडे या.
इकडे या, इकडे या.
असे उभे राहा, असे इकडे तोंड करा ना
राव व्याशरा.
इकडे बघा,
दादा.
इकडे जाता साईडला.
अहो दादा, असे ना उभा राहा असं.
या साईडला.
सांगा ना, का नाव सांगा.
हा सांगा, नाव सांगा.
रवींद्र पांडू पाटील अकोलखेडा.
रवींद्र पांडू पाटील, अकोलखेडा.
रवींद्र पांडू पाटील, अकोलखेडा, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव.
बरोबर.
हे फक्त आपल्याला मनापासून द्यायचे होते. फक्त बाजार नसल्यामुळे 90,000चा माल 78,000ला दिलेला आहे.
बरोबर. 78ला दिले.
मान्य झालं तुम्हाला? हा जा, दिल्या घरी सुखी राहा. दिले मोजा हो, छोट.
दादा.
95 सांगायचे, 91ला सोडणार का?
हो.
95 सांगणार, ऑफर आहे.
एक, दोन, तीन, चार.
बरं.
ए, सोड रे, ही जोड पण रे. एक, दोन, तीन, चार.
तीन, चार.
चार जोड्या जर घेतल्या तर हे वासरू नाही.
बरं.
कुठे हे वासरू कुठे बांधलंय?
कुठे आहे वासरू?
माग माग.
माग आहे का?
हो दादा, हे वासरू पिढी ना या मामू.
हे वासरू फ्री. हा,
बरं.
हे वासरू फ्री.
जो चार चार जोड्या घेतल्या तर हे वासरा फ्री.
चार जोड्या जर घेतल्या याला याला व्हिडिओ. 91चा भाव, फक्त 91चा भाव.
फक्त 91चा भाव.
शेतकऱ्यांनी चार जोड्या जर घेतल्या, चार जर शेतकरी मिळून जरी घेतल्या एकच शब्दामध्ये, तर हे वासरू आपण 18,000चं वासरू फ्री देऊ.
बरं. घेतल्या तरी हा वासरू फ्री देणार आहे. फ्री देणार आहे.
शब्द आहे आपला, त्याच्यात बदल होणार
बरं. नाही.
नाही.
हा, आज डिस्काउंट आहे.
बरं.
हा, द्यायचं म्हणून द्यायचं.
बघा मित्रांनो, एक साथ चार.
वासरानं व्हिडिओ मारा. होणार वासरं पुढे होणार आहे. ए, ओढा, चार जण ओढा पुढे वासरं. आकडा दे रे.
डायरेक्ट.
होणार पुढे वासरे रे. घ्या व्हिडिओ घ्या.
हो.
भूषण दादा कुठे?
बोला.
ओढा वासरं सारखे होणार रे, सारखे ओढा वासरा.
बघा मित्रांनो. वा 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 वा.
अशी लाईन येऊ द्या, लाईन सारखे चारी पकडना बडा मा हातात ना पीछे से.
बरं. क्वालिटी नंबर आहे, क्वालिटी नंबर आहे, जोरदार आहे.
मालाला ब्रँड आहे, ब्रँड. बघा वासरं कसे, एक से बडकर एक वासर आहे.
जोरदार आहे.
होणार हळूहळू होणार. चारीचे वर फोटो घ्या, व्हिडिओ घ्या.
सेठ, माल तर एकदम जोरदार आणलेला आहे या वेळेस.
हो, माल सुपर क्वालिटीचा आणलेला आहे.
सुपर क्वालिटीचा माल आणलेला आहे बघा.
एक नंबर ब्रँड माल आहे. आणि सगळे सहा दात, एक पण नाहीये.
ब्रँड माल. हा.
सगळे दोन दात, चार दात वासर आहे आणि सगळे निकूप वासर आहे.
असं आहे का? दोन दात, चार दात आहेत. बरं बरं.
हा, फक्त द्यायचे म्हणून 91,000च्या भावाचे वासरे आहे.
निकुम आहेत मित्रांनो, बघा.
चारी जोड्या, चार जर जोड्या घेतल्या तर एक गोरा फ्री.
एक. बरं, एक. बरं, एक वासरू फ्री. फ्री आहे.
ही ऑफर आहे फक्त आज.
बरं बरं.
हो,
शेतकऱ्यांसाठी ऑफर आहे. चार जोड्या जर घेतल्या तर एक वासरू फ्री आहे मित्रांनो, बघा.
असे उभे करा पुढं, पुढे उभे करा सारखे. ऐसा ऊपर बराबर वड्डे दिखते हो.
वा वा.
उधर खींचो बेटा उसको.
91च्या भावाने कुठली जोडी घ्या.
हो,
बर
कोणती जोडी सोडा, सगळे सहा दात राहिल्यावर गोरे परत सहा दात एक पण नाही, सगळे दोन दात, चार दात क्वालिटीचे वासर आणलेले.
बर बर. परत नाही. दोन दात, चार दात क्वालिटीचे वासर आहेत मित्रांनो.
कुठं गोम बट्टा भोवरा असला.
ना. दाखवा, दात दाखवा.
नाव सांगा तुमचं. कुठले भाऊ?
नगर देवळा.
नगर देवडा.
नगरदेवळाचे.
नाव सांगा, नाव.
नगरदेवळाहून आलेले.
बरं.
नाव सांगा तुमचं.
शांताराम काशीनाथ पाटील.
शांताराम काशीनाथ पाटील.
शांताराम काशीनाथ पाटील. हे पसंत आहे भाऊ तुम्हाला?
बर बर.
बर, द्या नोट द्या. हो, आमच्या नावावर आलेले, युट्यूब बघून आलेले.
बरं. नावावर आले सेठ, परत जाणार निगिरी.
आणि आपण पण देणार.
बर बर.
हा, बघा, क्वालिटी बघा वासरांची. सगळं एकदम नाजूक माल आणलेला आहे आपण.
बरोबर, एक सारखे आहेत सर्व.
दोन दात, चार दात, सहा दात, करदात एक पण नाही.
व्हिडिओ मारा.
हा.
बैल 60,000ला मागते.
60,000ला.
65,000 आपण सांगितले.
बरं.
शेठ म्हणते 60,000ला व्यवहार जोडून टाका.
बरं.
हे बघा, पुतण्या करा ना, 59ला शब्द गेलाय.
59ला.
59ला.
बाजू धरून बोला. तुम्ही गिराडवाले.
आपल्याला गिरडला जायचंय, पाणी भरपूर आहे गिरडला.
बरोबर.
हो.
असं आहे का?
हा.
हा.
अरे
पैसा बी भरपूर आहे म्हणे तिथे.
असं आहे.
हा.
पीठ येणार दोन्ही रे.
अरे दादा, तो शब्द घ्यायचा नाही कधी पण.
बर, बोल बरं.
हा, शब्दाला किंमत असते.
बर, बोला बरं.
हा.
संदीप भाऊ, इकडे या.
या इकडं. इकडे या दादा, इकडे या पुढं. दादा, नाही ना, औषध नाहीये मग तुम्ही लांब जाणार.
सात बारा नाही नावावर करायचंय काही.
या पुढे या.
हो, लिहू नका, इकडे पुढे या.
या इकडे, या पुढे या.
मागते ते.
59ला.
65,000 आपण सांगितले.
बरोबर.
करून टाकू आपण कमी जास्त यावर.
कमी जास्त करून देऊन टाका, जाऊ दे.
परत नाही जाऊ देणार, नोट बी परत नाही देणार ते.
या पुढे या.
अरे इकडे या, लिहू नका. बर, जे तुम्हाला मन माहिती ते बोला फक्त.
अरे मालक घर आहे दुसरा नाही. ते ना घर मालक आहे.
बर, कितला मग?
आम्ही असा गेलो होतो ते घर
कितला उपयोग आकारलो?
सोडा सोडा, द्या हात द्या. हात द्या.
हात देवाला काही नाही.
या 59 500 ठोकी देणार मी बैलाचा.
म्हणजे कसं आहे कार बोलतो समाधान.
चला, 59 500ला.
ते म्हणा मालक घर आहे, ते मालक घर आहे सलमान माहिती आहे का? ते आपला तर करा ना शेठ.
61,000, 61,000 थाप
बरं.
61च घे मग आता.
मारलेली.
बरं, 61ला थाप मारली, 59 500ला दिलेले.
शेटची दाब, शेटनी 61ची दाब मारली.
59 500 ला व्यवहार झालेला आहे.
बरं.
दिले मनापासून.
बरं, चला, घेणार आहे इकडे या.
ए, गण्या!
या पुढे या.
या इकडे या.
नाव सांगा, नाव सांगा. 61,000 असं बोलतात. नाही वांदा देस ना, 10-5 हजार रुपये राहू देऊ आपण.